अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपण रोज जेवण घेतो ते फक्त शरीराला ऊर्जा देण्यासाठीच नसतं, तर ते आपल्या मनावर सुद्धा खोल परिणाम करतं. तुमचं अन्न, तुमचं मन आणि तुमचा विचार यांचं अतूट नातं आहे. जेवणाचा प्रकार, वेळ आणि मनस्थिती हे सगळं तुमच्या मानसिक स्वास्थ्यावर प्रभाव टाकतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अन्न कसं आपल्या विचारसरणीला, भावनांना आणि संपूर्ण मनशक्तीला आकार देतं. चला तर मग अन्न आणि मन यामधील या अद्भुत नात्याचा शोध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणजेच काय, तर आपण रागाच्या भरात मन उदास असताना किंवा नाराज असताना जर आपण स्वयंपाक केला घरातल्या महिलांनी किंवा पुरुषांनी सुद्धा, तर नक्कीच त्याचा आपल्या भोजनावरती, अन्नावर काय परिणाम होतो आणि ते अन्न आपल्या पोटात गेल्यानंतर त्याचा आपल्यावरती काय परिणाम होईल याबद्दल आपण संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आज पाहणार आहोत. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर सुरुवातीला आपण एक उदाहरण पाहूया. तीन महिन्यासाठी एक प्रयोग करून बघा. सात्विक अन्न खाण्यामुळे आपल्यात एक प्रकारचा बदल दिसून येतो, कारण जसे अन्न तसे मन होते. सात्विक अन्न हे फक्त शाकाहारी नाही, तर ते ईश्वराचे स्मरण करून बनवलेले अन्न असते. जर आपण रागाच्या भरात स्वयंपाक केला असेल तर त्यास सात्विक अन्न म्हणत नाहीत. म्हणून स्वयंपाक करणाऱ्याने कधीही रागाच्या भरात, उदास, नाराज होऊन स्वयंपाक करू नये, जेवण बनवू नये किंवा अन्न शिजवू नये. तसेच स्वयंपाक करत असताना कधीही आईला, बहिणीला, पत्नीला, जे कोणी स्वयंपाक करत असतील त्यांना ओरडू नये, रागावू नये, त्यांच्याशी भांडू नये. कारण त्या स्थितीत त्या स्वयंपाकघरामध्ये जाऊन स्वयंपाक करत असताना त्या पदार्थात त्याच प्रकारची सर्व रागांची जी काही स्पंदने असतात ती त्याच्यामध्ये जात असतात आणि तेच आपण खाणार असतो. ही लक्षात ठेवण्याची महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. आणि म्हणूनच पूर्वी सोवळ्याने स्वयंपाक करण्याची पद्धत होती. आता भोजन हे तीन प्रकारचे असते, जे आपण हॉटेलमध्ये खातो, जे आणि दुसरं म्हणजे जे घरात आई पत्नी बनवते, आणि तिसरं म्हणजे जे आपण मंदिरात अन्नकोटात किंवा अन्नछत्रामध्ये खातो ते भोजन. तिन्ही भोजनात वेगवेगळी स्पंदने असतात, ती कशी आता पाहूया. तर सर्वप्रथम हॉटेलमध्ये पदार्थ बनवतात, ते विकत घेऊन खावे लागते. ते आपण नेहमी खाल्ल्यास त्यातील स्पंदने आपणास आंतरिक समाधान देत नाहीत, त्यामुळे कधीकधी त्या अन्नाने आपणास त्रासही होतो. ते पदार्थ कोण शिजवतं, त्यावेळी त्याच्या मनात काय चाललेलं असेल, त्याचा भाव कोणता आहे, हे सगळं त्या अन्नात उतरतं आणि तेच संस्कार त्या अन्नावर होतात. तोच भाव आपल्यात उतरत असतो. दुसरं आहे, घरात आई पत्नी जे पदार्थ करते ती फार प्रेमाने करत असते, म्हणून त्या पदार्थात सात्विक स्पंदने असतात, ती आपणास समाधानी देखील बनवतात. परंतु हल्ली अनेक घरात स्वयंपाकी ठेवलेले जातात, त्यांच्या मनातील विचार आपणास सुख देत नाहीत.
तसेच घरात मुलगा जेवत असेल आणि आपल्या आईला म्हणत असेल की मला अजून एक पोळी वाढ, तेव्हा आईचा चेहरा आनंदाने फुलून येतो. ती अजून प्रेमाने एक पोळी त्याला वाढते. त्यात तिचे प्रेम असतं, आनंद असतो. पण हेच आपण स्वयंपाकाकडे मागितले किंवा जो कोणी स्वयंपाक बनवणार असतो, आपल्या घरामध्ये आचारी असेल तर तो वाढेल, पण त्यात प्रेम असेलच असं नाही. असे जेवण अंगी देखील लागत नाही. तिसरा प्रकार होता मंदिरात अन्नकोटात किंवा अन्नछत्रात आपण जे खातो ते. तर ते ते जे अन्न आहे तो भगवंतास दाखवलेला प्रसाद असतो. ती भावना प्रसादाची असते. ते अन्न ईश्वराला स्मरण करून शिजवलेले असते, म्हणून ते अन्न प्रसादा म्हणून होत असते. आपणही रोज घरात ईश्वरासाठी भोजन बनवत आहोत असे समजून त्याच्या स्मरणात अन्न शिजवावे, म्हणजे तो प्रसाद होईल. यासाठी आपले स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा, मन शांत ठेवा, देवाचे भजन, कीर्तन, मंत्र, स्तोत्र किंवा गीत लावा किंवा नामस्मरण करत करत सुद्धा तुम्ही स्वयंपाक करावा, म्हणजे रोज प्रसादाचं भक्षण होईल तुमच्याकडून. स्वयंपाक करताना अनेक उपायही करता येतात. घरात काही त्रास असेल तर यावर हा एक उपाय आहे. ती गोष्ट चांगली व्हावी म्हणून परमेश्वराकडे प्रार्थना करत स्वयंपाक करावा. तो कसा? तर परमेश्वरास प्रार्थना करावी की हे अन्न खाणाऱ्यांच्या मनात एकमेकांविषयी प्रेम, वात्सल्य, आपुलकी, विश्वास निर्माण होऊ दे. त्यांच्या मनात शांती निर्माण होऊन सकारात्मकता, तुझ्याविषयी श्रद्धा निर्माण होऊ दे. अशी प्रार्थना अन्न शिजवताना मनातल्या मनात म्हणत जा. बघा, अत्यंत आणि खूप छान लवकरात लवकर तुम्हाला छान अनुभव देखील त्या व्यक्तींमध्ये दिसून येतील. किंवा तुमची जी काही म्हणतात ना की तुम्हाला ती व्यक्ती जशी हवी आहे की तिने पॉझिटिव्ह राहावं, सकारात्मक राहावं, <clears throat> तर ते सगळं काही त्याच्यामध्ये बदला दिसून येतील. त्यानंतर आहे की अन्नात जादू आहे आणि त्यावर स्वयंपाक करताना होणाऱ्या संस्काराचाही परिणाम होतो. स्वयंपाक करणाऱ्याच्या मानसिक भावभावनांच्या संस्काराचा त्याच्यावर विलक्षण परिणाम होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजी असो, कुकर असो, काही असो, त्या पात्राला किंवा त्या भांड्याला जे भांड म्हणजे त्या ज्या जे काही अन्न शिजवलेलं आहे ते अन्न ज्या पात्रामध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये आहे त्या पात्राला, त्या भांड्याला हात लावून कृष्णार्पणमस्तू म्हणून नमस्कार करा. मग बघा काय जादू होते. सगळी आसपासची सूक्ष्म स्पंदन संपून जातील आणि उरेल किंवा तयार होईल तो फक्त प्रसादच. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपल्याला स्वयंपाक करताना आपण मन उदास ठेवून रागाच्या भरात किंवा नाराज होऊन ते बनवायचं नसतं. त्याचा काय परिणाम, विपरीत परिणाम आपल्यावर होऊ शकतो. कारण की बघा, तुम्हाला कधी कधी जाणवत असेल की बस सगळं काही व्यवस्थित चालू असतं, पण अचानकप्रमाणे घरामध्ये ज्या काही व्यक्ती आहेत ते नाराज दिसतात किंवा नकारात्मक विचार त्यांच्यामध्ये जास्त प्रमाणात दिसायला सुरुवात होते किंवा चिडचिड लहान मुलांमध्ये जास्त दिसते किंवा ते रागीट होतात, उलटं बोलतात. त्याचप्रमाणे घरामध्ये आरोग्यविषयक तक्रार सुरुवात होऊन जाते. एक प्रकारे घरातलं वातावरण खराब होऊन जातं. तर ते कशामुळे? तर त्यांच्या पोटात जाणाऱ्या अन्नामुळे होऊ शकतं. तर मी नक्कीच सांगते, अन्न म्हणजे पूर्ण ब्रह्म आहे. त्याच्यावर योग्य संस्कार करूनच किंवा योग्य म्हणतात ना किंवा महिलांनी तरी मन शांत ठेवून मन स्मरण करून नामस्मरण असेल किंवा तारक मंत्र बनत असेल किंवा कुठलीही मंत्रस्तोत्र लावून किंवा म्हणत म्हणत तुम्ही तो स्वयंपाक बनवा. आणि घरातल्या इतर मंडळींनीसुद्धा ज्या महिला किंवा जे कोणी व्यक्ती घरामध्ये अन्न शिजवते किंवा स्वयंपाक बनते त्या व्यक्तीला कुठलाही राग येणार नाही, स्वयंपाक करताना कुठल्या वाईट गोष्टी वाईट वाटणार नाही कुठल्या गोष्टींचं, तर याचीसुद्धा इतर मंडळींनी काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की भोजनाचा आपल्यावरती किंवा आपल्या मनावरती काय परिणाम होऊ शकतो. तर नक्कीच या सर्व गोष्टींची काळजी घ्या. आणि हो, जरीसुद्धा तुमच्या मनामध्ये कधी कधी स्वयंपाक करताना जर तुमच्या मनात काही वाईट विचार आला असेल किंवा मन नाराज असेल चुकूनसुद्धा, तर नक्कीच तुम्हाला शेवटी मी उपाय सांगितला आहे की परमेश्वराकडे प्रार्थना करा अन्न शिजवून झाल्यानंतर की जे काही मी अन्न शिजवलं आहे त्यातून जी व्यक्ती ही अन्न खाणार आहे तिच्यामध्ये योग्य ते संस्कार उतरू देत, योग्य ते म्हणतात ना की बा सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह विचार त्याच्यामध्ये उतरू देत आणि सगळ्यांमध्ये जे काही मतभेद आहेत ते संपून जाऊ देत, अशी परमेश्वराकडे तुम्ही प्रार्थना करावी आणि ते अन्न तुम्ही त्यांना वाढू शकता जेवायला. त्यानंतर तुम्हाला अजून एक सांगितलं आहे शेवटी उपाय, तो म्हणजेच की जे काही तुम्ही अन्न शिजवलेलं पात्र किंवा भांडं आहे त्या भांड्याला ते थंडगार झाल्यानंतर जेवण जेवण वाढण्याच्या अगोदर घरातल्या मंडळींना त्या प्रत्येक भांड्याला त्या प्रत्येक म्हणतात ना की त्या पात्राला हात लावून तुम्हाला कृष्णार्पण मस्तुम असं म्हणायचं आहे. त्यानंतर त्या अन्नाचं प्रसादामध्ये रूपांतर होऊ शकतं. तर अशा प्रकारे आजची माहिती, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.